नमस्कार. सुविता मल्टीमीडियाच्या पुस्तक वाचन चॅनलमध्ये मी अद्वैत ऐनापुरे आपलं स्वागत करतो. पुस्तक वाचन चॅनलच्या कथा वाचन या उपक्रमाअंतर्गत आज आपण जी कथा ऐकणार आहोत ती आहे सातारच्या प्रमोद कुलकर्णी लिखित सायास. सादर आहे कथा सायास. बाबू आपली रिक्षा रिक्षा स्टँडवर उभी करून प्रवाशांची वाट पाहत होता. सकाळपासून अजूनही बोहनी झाली नव्हती. संध्याकाळी पाच वाजता दोन प्रवासी आले. बाबूनं त्यांना त्यांच्या ठिकाणावर सोडलं. त्याला थोडीशी कमाई झाली, त्यात रिक्षाचं पेट्रोल पण सुटलं नाही. रिक्षा मालकाला प्रतिदिनी ठराविक रक्कम द्यावी लागत होती. घरी बाबूची बायको सोयरा त्याची आतुरतेनं वाट पाहत होती. ती आपल्या लहानशा मुलाला बोलली, बाबा भाजी घेऊन आले की स्वयंपाक करीन. बाबूला आशिष नावाचा एक सात वर्षाचा मुलगा होता. तो बऱ्याच वर्षांनी नवसानं झाला होता. बाबू घरी आला. त्यानं सांगितलं, आज सबंध दिवसात एवढेच पैसे मिळाले, त्यामुळं भाजी आणता आली नाही. आज पण बेसनचं काहीतरी कर. मुलगा आशिष जेवताना रडायला लागला. रोज हे खातो. बाबू म्हणाला, मी उद्या तुझ्यासाठी भाजी आणीन. जेवणानंतर मुलगा आजीजवळ झोपायला गेला. बाबूची आई होती, बाबूकडेच राहत होती. सोयरानं बाबूला सांगितलं, तुमचा व्यवसाय ठीक चालत नसेल तर मी परत हॉस्पिटलमध्ये रुजू होते. लग्नाआधी ती हॉस्पिटलमध्ये आया म्हणून काम करत होती. बाबू म्हणाला, जा, पण दिवसाची ड्युटी घे. तिनं होकार दर्शवला. बाबूचा रिक्षा व्यवसाय बऱ्यापैकी चालू होता. आता निदान प्रतिदिनी रिक्षा ग्राहकांचं भाडं व पेट्रोलचा खर्च वजा करून शिल्लक कमी राहत होती. असाच दोघांचा दिनक्रम चालू होता. आजी नातवाला सांभाळत होती. सोयरा कामावर जायला लागल्यापासून बऱ्यापैकी पैशाची आवक वाढली. त्यातल्या त्यात बाबूला कोणतंच व्यसन नव्हतं. मुलगा पाचवीत शिकत होता. तो अभ्यासात बरा होता. एके दिवशी संध्याकाळी तो बाहेर मुलांबरोबर खेळताना पडला. मुलांनी उठवलं, परंतु त्याला धाप लागली होती. बाबू जरा लवकर घरी आला होता. त्यानं मुलाला हॉस्पिटलमध्ये आणलं. सोयराचा मुलगा म्हणून डॉक्टरांनी आशिषची तपासणी केली. डॉक्टरांनी आपल्या एका डॉक्टर मित्राला हॉस्पिटलमध्ये बोलावलं. आशिषची संपूर्ण हृदयाची तपासणी करण्यात आली आणि रिपोर्ट बनवण्यात आला. त्या रिपोर्टमध्ये असं लिहिलं होतं की आशिषच्या हृदयाची एक झडप बाद झाली आहे. त्यासाठी तीन चार महिन्यात कोणत्याही परिस्थितीत ऑपरेशन करून ती झडप बदलावी लागेल. डॉक्टरांनी सोयरा आणि तिच्या नवऱ्याला सांगितलं, त्यासाठी लाखो रुपये खर्च आहे. ही झडप परदेशातून मागवावी लागते.
बाबू, सोयरा व मुलगा आशिष घरी आले. सर्वजण सुन्न होऊन विचार करत होते. संध्याकाळी सोयरानं देवापुढे दिवा लावला आणि देवाला साकडं घातलं की माझ्या लेकराला बरं वाटू दे. दुसऱ्या दिवशी ती मुलाला बोलली, तू आज शाळेत जाऊ नकोस. सोयरा नेहमीप्रमाणे आपल्या ड्युटीवर गेली. बाबू चहा चपाती खाऊन रिक्षा घेऊन गेला. तो नेहमीप्रमाणे स्टँडवर उभा होता, पण खिन्न मनाने विचार करत होता. तेवढ्यात त्याचे दोन तीन रिक्षावाले मित्र त्याच्याजवळ आले. त्यांनी त्याला विचारलं, काय झालं? त्यानं सर्व इत्यंभूत सांगितलं. एक रिक्षावाला मित्र गजानं सुचवलं, अरे माझे कराडकर डॉक्टर ओळखीचे आहेत, ते आयुर्वेदिक औषधं देतात, त्यांच्याकडे तुझ्या मुलाला घेऊन जाऊया. डॉक्टर शेजारच्या गावात गेले होते. ते संध्याकाळी आले. बाबू मुलाला घेऊन डॉक्टरांकडे आला. त्याचा मित्र गजा त्याच्याबरोबर होता. बाबूनं सर्व माहिती डॉक्टरांना सांगितली आणि डॉक्टरांचे रिपोर्ट दाखवले. कराडकर डॉक्टरांनी नाडी चेक केली व त्यांनी औषध दिलं. त्याचप्रमाणे काही पथ्यपाणी सांगितली व म्हणाले, साधारणतः पाच ते सहा महिन्यात हा पूर्ण बरा होईल. याच्या हृदयाची झडप थोडी वाकडी झाली आहे, औषधामुळे फरक पडेल. त्यांनी दिलेलं औषध कसं घ्यायचं हे बाबूनं समजून घेतलं आणि विचारलं, याला शाळेत जाऊ दे का? काही हरकत नाही, पण शाळेत गुरुजींना आणि याच्या मित्रांना याच्यावर लक्ष ठेवण्यास सांगणे. औषध महिन्याभराचं दिलं होतं. त्याचा मित्र गजा यानं पैसे दिले. आशिष आता आयुर्वेदिक औषध घेऊ लागला होता. त्याला आता चक्कर येत नव्हती. तो नेहमीप्रमाणे शाळेत जात होता. असेच दोन तीन महिने औषधं घेतल्यानंतर बाबू, सोयरा आणि आशिष हॉस्पिटलमध्ये आले. डॉक्टरांनी चेक करून परत एक्सरे काढला. डॉक्टर बोलले, बराच फरक पडलाय, असंच कराडकरांचं औषध चालू ठेवा, ऑपरेशन करावयाची गरज नाही. दिवस सरत होते. मुलगा दहावीच्या वर्गात होता. अभ्यासात बरा होता. त्याला आईवडिलांच्या कष्टाची माहिती होती, त्यामुळं त्याचं वर्तन सर्वांसाठी सारखं होतं. बाबू तालुक्याच्या गावी राहत असल्यामुळं तिथं कॉलेज होतं. दररोज संध्याकाळी कॉलेजची मुलं कॉलेजबाहेरील पटांगणावर फुटबॉल खेळत असत. आशिष शाळा सुटल्यावर नेहमी तिकडं त्यांचा खेळ बघत असे. त्याला फुटबॉलमध्ये गोडी निर्माण झाली. ती सर्व मुलं त्याला खेळायला घेत होते. तो आतापर्यंत चांगलंच खेळत होता. दहावी पास होऊन त्याला पासष्ट टक्के मार्क्स मिळाले. त्याने वडिलांना सांगितलं, मला विज्ञान शाखेकडे जायचंय आणि पुढे इंजिनिअरिंग करायचंय. वडिलांनी त्याला गावातील कॉलेजमध्ये प्रवेश घेऊन दिला. त्याच्या कॉलेजमुळे त्यानं फुटबॉलमध्ये बरीच प्रगती केली. कॉलेजचे प्रशिक्षक त्याला चांगलं ट्रेनिंग देत होते. सोयरानं बाबूला विचारलं, आपल्याला कॉलेज खर्च कसा परवडणार? बाबू बोलला, या रिक्षाच्या मालकांनी मला शब्द दिला होता की तुझा मुलगा शिकून कॉलेजमध्ये पुढे शिक्षण घेणार असेल तर मी तुला आर्थिक मदत करीन.
कॉलेजमध्ये शिकत असताना दुसऱ्या गावाच्या कॉलेजबरोबर फुटबॉल मॅच झाली. त्यामध्ये आशिषच्या कॉलेजनं त्यांना दोन गोलने मारलं आणि मॅच जिंकली. ते दोन्ही गोल आशिषनं स्वतः एकट्यानं केले. पेनल्टी कॉर्नर आणि स्ट्रेट ड्राईव्हमुळं हे शक्य झालं. सर्वांनी त्याला उचलून सर्व पटांगणात राऊंड मारला. रात्री घरी आल्यानंतर त्यानं आपलं कर्तृत्व आईवडिलांना सांगितलं. त्या दोघांनाही आनंद झाला. दुसऱ्या दिवशी सर्व वृत्तांत लोकल पेपरमध्ये आशिषच्या फोटोसहित प्रसिद्ध झाले. आईनं त्याची रात्रीच दृष्ट काढली होती. आजीनं पण त्याचं कौतुक केलं. पुढील महिन्यात राज्य फुटबॉल टीममध्ये त्याचं नाव सुचवलं गेलं. राज्यस्तरीय फुटबॉल मॅचेसमध्ये तो असल्यामुळं कॉलेजमधील सर्व मित्रमंडळी खुश झाले. ह्या मॅचेस भोपाळला होत्या. आशिषनं आपल्या आईवडिलांना सांगितलं. आईवडिलांनी त्याला परवानगी दिली. त्याच्याबरोबर कॉलेजमधील त्याचे दोन मित्रही होते. बाबू आशिषच्या मित्रांना म्हणाला, याची काळजी घ्या. ते दोघेही मित्र आशिषपेक्षा दोन तीन वर्षांनी मोठे होते. त्यांनी त्याच्या आईवडिलांना शब्द दिला, तुम्ही काळजी करू नका. आपल्या राज्याची मॅच इतर तीन राज्यांबरोबर होती, परंतु एक मॅच पश्चिम बंगालच्या प्रसिद्ध टीम बरोबर होती. पहिल्या दोन मॅचेस बरोबरीत सुटल्या. मात्र आशिषच्या संघानं पश्चिम बंगालच्या या टीमला एक शून्यने हरवल्यानं संपूर्ण देशात त्याचप्रमाणे फुटबॉल जगतात नाव झालं. शेवटच्या पाच मिनिटात आशिषनं पेनल्टी कॉर्नरवर एक गोल केला. हा विजय प्रचंड होता. सर्वजण ट्रॉफी घेऊन परत आपल्या गावी आले. आशिषच्या टीमला रक्कम मिळाली. शिवाय आशिषला प्रत्यक्षात लाखाचा चेक मिळाला. गावी आल्यानंतर गावातील सर्व प्रतिष्ठित मंडळींनी त्याचा सत्कार केला. त्यावेळी आशिषचे आई-वडील आले होते. त्यांच्या डोळ्यात आनंदाश्रू होते. आशिषचा स्वतःचा बँक अकाउंट असल्यानं त्यानं आपल्याला मिळालेला चेक खात्यात टाकला. एके दिवशी रात्री जेवणानंतर सर्वजण गप्पा मारत असताना आशिष वडिलांना म्हणाला, बाबा, आपण आपली नवीन रिक्षा विकत घेऊया. आशिषनं थोडे पैसे घातले व बँक लोन करून नवीन रिक्षा विकत घेतली. रिक्षा घरी आणल्यानंतर पूजा अर्चा करून बाबूचा दिनक्रम चालू झाला. आशिष सिव्हिल इंजिनिअरिंगच्या शेवटच्या वर्षाला होता. कॉलेजबरोबरच एका कॉन्ट्रॅक्टर बरोबर संध्याकाळी साईटवर काम करायचा. तेवढाच त्याला अनुभव यायला लागला. बाबूच्या आईचा दम्याचा आजार बळावत चालला. त्यांना श्वास घ्यायला त्रास होऊ लागला. सोयरानं त्यांना आपल्या हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलं, परंतु दिवसेंदिवस प्रकृती खालावत चालली. डॉक्टर म्हणाले, त्यांना घरी घेऊन जा व देवाची प्रार्थना करा. काही दिवसातच त्यांचं निधन झालं. आशिषला फारच वाईट वाटलं. प्रेम करणारं आपलं कुणीतरी गेलं ही आठवण सदोदित होत राहते.
आशिषचा व्यवसाय हळूहळू चालला होता. थोडे थोडे पैसे त्याला मिळत होते. त्याला काही प्रॉब्लेम आला तर त्यात तो कॉन्ट्रॅक्टरकडे जात होता. त्याला नवीन शिकायला मिळत होतं. बाबू आणि त्याची बायको सोयरा हे दोघं त्याच्या प्रगतीवर खुश होते. अधूनमधून कॉलेजच्या मुलांबरोबर तो फुटबॉल पण खेळत होता. त्याचा फुटबॉलचा खेळ बघून नीता नावाची मुलगी त्याच्यावर लुब्ध झाली आणि त्याच्याबरोबर ओळख वाढवली. ते दोघे जसा वेळ मिळेल तसं एकमेकांना भेटत होते. एक दिवस तिनं त्याला आपल्या घरी नेलं, आपल्या आईवडिलांची ओळख करून दिली. तिच्या वडिलांनी त्याला विचारलं, फुटबॉल खेळण्याशिवाय तू इतर काय करतोस? तो म्हणाला, मी कन्स्ट्रक्शनचा व्यवसाय करतो. तिचे वडील एक सुप्रसिद्ध बिल्डर होते. अधूनमधून आशिष त्यांच्या घरी जात होता. तो घरचा मेंबर असल्यासारखा त्यांच्या घरात वावरत होता. तिच्या वडिलांनी विचारलं, नीतानं मला सांगितलंय की तिला तुमच्याबरोबर पुढील आयुष्य घालवण्याची इच्छा आहे. कृपया तुझ्या आईवडिलांना आपल्या घरी घेऊन ये, म्हणजे पुढील लग्नाची बोलणी करता येतील. त्यावर आशिषनं होकार दर्शवला. आशिषनं घरी येऊन आईवडिलांना सांगितलं, नीताच्या आईवडिलांनी तुम्हाला लग्नासंबंधी चर्चा करण्यासाठी बोलवलंय. आईवडील म्हणाले, कधी जायचं ते सांग. तो म्हणाला, ह्या रविवारी सकाळी दहा वाजता जायचंय. ठरल्याप्रमाणे रविवारी दहा वाजता तिघेजण नीताच्या घरी गेले. आशिषनं आपल्या आईवडिलांची ओळख करून दिली. नीताच्या आईवडिलांनी आशिषच्या आईवडिलांचं स्वागत केलं. चहा पाणी झाल्यानंतर सर्वांनी लग्नासंबंधी चर्चा केली. लग्न पुढील महिन्यात ठरवण्यात आलं. नीताचे वडील म्हणाले, आम्ही लग्न थाटात करणार आहोत. तुम्ही आणि तुमचे नातेवाईक सर्वजण लग्नाला या. तुम्ही एक पैसाही खर्च करू नका. लग्न अगदी थाटामाटात झालं. नवदाम्पत्य घरी आलं. आईनं त्या दोघांना ओवाळून तिला माप ओलांडण्यास सांगितलं. ते माप ओलांडून ती घरात आली. त्यानंतर दुसऱ्या दिवशी सत्यनारायणाची पूजा करण्यात आली. नीताचे आई वडील पण आले होते. नीतानं एक दिवस आशिषला विचारलं, आपण दुसरा फ्लॅट घेऊन तिकडं राहायला जाऊया का? आशिषनं विचारलं, का ग? तिनं सांगितलं, मी वेगळ्या वातावरणात राहिली आहे, इथं मी सूट होऊ शकत नाही. आशिषनं होकार दर्शवला. नीतानं वडिलांना सांगितलं, आम्हाला टू बी एच केचा वेल फर्निश्ड फ्लॅट पाहिजे. वडिलांनी तिला सांगितलं, पंधरा दिवसात तुला फ्लॅट देतो. नीता खुश झाली. तिनं ही गोष्ट नवऱ्याला सांगितली. त्याचप्रमाणे सासू सासऱ्यांना सांगितली. त्यांनीही मान डोलावली. पंधरा दिवसातच नीता आणि तिचा नवरा आपलं सामान घेऊन नवीन फ्लॅटवर राहायला गेले. अधूनमधून आशिष आईवडिलांना भेटण्यासाठी घरी येत असे. तो दर महिना थोडीफार रक्कम आईला देत होता. आशिषचा व्यवसाय बऱ्यापैकी चालू होता. सासरे बिल्डर असल्यामुळं त्याला बऱ्यापैकी कॉन्ट्रॅक्ट मिळत होते. चांगल्यापैकी कमाई होत होती.
त्यानं एक फोर व्हीलर घेतली. एके दिवशी नीता आणि तो गाडी घेऊन आईच्या घरी आला. आई वडिलांना गाडी घेऊन शहरामधील गणपती व देवीचं दर्शन घेतलं. आई वडील आनंदित झाले. काही महिन्यातच नीताला दिवस गेले. आशिषच्या आई वडिलांनी आशिषला सांगितलं, तुझ्या बायकोचं डोहाळे जेवण करावयाचं आहे, आम्ही दोघं तुझ्या घरी येतो, त्याचप्रमाणे तुमच्या इतर नातेवाईकांना आमंत्रण दे. आशिषनं होकार दिला. नीताचं डोहाळे जेवण दणक्यात झालं. तिचे फोटो पण काढण्यात आले. दोन महिन्यातच तिनं एका गोंडस मुलीला जन्म दिला. मोठा हॉल घेऊन बारसं जोरात करण्यात आलं. बाळाचं नाव सावनी असं ठेवण्यात आलं. बरेच प्रतिष्ठित लोक त्याचप्रमाणे नातेवाईक आणि आशिषचे आईवडील आले होते. आईवडील दुपटं व त्याचप्रमाणे बाळ लेणं घेऊन आले होते, परंतु नीतानं ते स्वीकारलं नाही आणि शिवाय नको ते बोलली. नीताच्या आईनं नीताला खडसावलं आणि म्हणाली, अगं मुली, बाळाला जुनीच वस्त्र घालावायची असतात, नवीन नाही, हा प्रघात आहे. नीताच्या आईनं आशिषच्या आईवडिलांची माफी मागितली. नीताला आईचं हे बोलणं रुचलं नाही. बारसं जोरात झकास झालं. आशिषचे आईवडील आशीर्वाद देऊन घरी आले. दिनक्रम नेहमीप्रमाणे चालू होता. अधूनमधून सोयरा नीताच्या घरी जात होती. बाळाला बघत होती. दोन तास बसून ती आपल्या घरी येत होती. एके दिवशी काय झालं ते काय माहिती नाही, परंतु सोयरा तिकडे गेली असता नीतानं तिला स्पष्टपणे सांगितलं, माझ्या मुलीला घेऊ नका आणि परत इकडे कधी येऊ नका. सोयऱ्याला वाईट वाटलं. ती तशीच घरी आली. बाबूनं विचारलं, काय झालं ग? ती काहीच बोलली नाही. बाबूनं दुसऱ्या दिवशी मुलाला घरी बोलावलं आणि विचारलं, काय रे, आईबरोबर तुझ्या बायकोनं काय वर्तन केलं? मुलगा म्हणाला, बाबा, आई तिकडं आलेली तिला आवडत नाही. दुसरी गोष्ट, तिचं वागणं, तिचं वर्तन जुनं आणि मागासलेलं आहे, ते तिला आवडत नाही. यात मी काहीच करू शकत नाही. बाबू ठीक आहे म्हणाला. मुलगा तिथून निघून गेला, परंतु त्याची आई मनानं खचली होती. तिनं खाणं पिणं सोडून दिलं आणि काही दिवसातच ती निवर्तली. सून आली नाही, पण मुलगा येऊन त्याने सर्व विधी केले. त्यानंतर बाबूनं मुलाशी आणि सुनेशी कधीच संबंध ठेवले नाहीत. त्याचा आपला नेहमीप्रमाणे रिक्षा घेऊन स्टँडवर लावायचा नियम तसाच चालू राहिला. परंतु तो अतिशय खिन्न झाला. श्वास घेत आहे म्हणून तो जिवंत आहे इतकंच, अशा प्रकारे तो आयुष्य जगत होता.
एके दिवशी तो संध्याकाळी लवकर घरी आला. कुलूप उघडून आत आला, कारण घरात एकटाच राहत होता. दार बंद करून स्वयंपाकघरात गेला आणि त्यानं आपल्यासाठी चहा बनवला. आराम खुर्चीत बसून तो चहा पित होता. तेवढ्यात दरवाजाची बेल वाजली. त्यानं दार उघडलं. बाहेर एक तरुण जोडपं उभं होतं. त्यांनी विचारलं, आम्ही आत येऊ का? बाबू म्हणाला, या ना. त्यांनी सोफ्यावर बसावं असं बाबूनं सुचवलं. बाबू आतमध्ये गेला. पाण्याचा जग आणि दोन भांडी घेऊन त्या दोघांना पाणी प्यायला दिलं. बाबूनं विचारलं, काय येणं केलं? त्या पुरुषानं सांगितलं, माझं नाव राम देशपांडे. नुकताच इथल्या बँकेत मॅनेजर म्हणून बदली झाली आहे. मला आणि माझ्या मिसेसला राहण्यासाठी जागा पाहिजे होती. तुमच्याकडे मिळू शकेल का? बाबू म्हणाला, हा हॉल आहे, दोन बेडरूम आहेत, एक स्टोअर रूम आहे आणि किचन आहे. बाबूनं त्यांना सल्ला दिला, तुम्ही हॉल, किचन आणि बेडरूम वापरा. मी एक बेडरूम वापरतो आणि हॉल वापरतो. फक्त विनंती एकच आहे, मला सकाळ संध्याकाळ चहा, नाश्ता, जेवण पाणी मिळेल ही इच्छा. मला कुठल्याही प्रकारचं भाडं नको. घर साफ करायला बाई येते, त्याचप्रमाणे ती धुणं भांडी पण करते. त्या बँक मॅनेजरनं सुचवलं, तुमचं म्हणणं व्यवहाराला धरून नाही. माझी अशी विनंती आहे की तुम्ही भाडं घ्यावं. बाकीच्या तुमच्या ज्या अटी आहेत त्या सर्व आम्हाला मान्य आहेत. ठीक आहे, दरमहा जेवणावळीचे एक निश्चित पैसे तुम्ही माझ्याकडून घ्या. त्या दोघांनी संमती दर्शवली. बाबूनं त्यांना सांगितलं, तुम्ही तुमचं सामान घेऊन या, बाकी सर्व इथं आहे. ठीक आहे. तुम्हाला एक गोष्ट सांगायची राहिली. आमचा सात वर्षाचा मुलगा आहे, तो पण आमच्याबरोबरच राहणार आहे. हरकत नाही, बाबू म्हणाला. ते दोघं निघाले. त्यांनी सांगितलं, उद्या आम्ही येतो. बाबू म्हणाला, किती वाजता येणार ते सांगा, म्हणजे त्यावेळी मी घरी राहतो. त्यांनी सांगितलं, संध्याकाळी पाच वाजता येतो. बाबू बोलला, ठीक आहे, मी घरी असेन. ठरल्याप्रमाणे दुसऱ्या दिवशी मॅनेजर आणि त्याची पत्नी, त्याचप्रमाणे त्याचा मुलगा उमेश हे सर्वजण बाबूच्या घरी संध्याकाळी पाच वाजता आले. बाबू घरीच होता. त्यांना दार उघडलं आणि त्यांना आत घेतलं. सर्वजण आल्यानंतर त्यांना बेडरूम दाखवली. त्यांनी आपले कपडे, बॅगा वगैरे सर्व आपल्या बेडरूममध्ये ठेवल्या. बाबूनं आत जाऊन त्यांना पाणी आणलं. राम देशपांडे याची पत्नी विशाखा हिनं सांगितलं, काका तुम्ही आता बसा, मी किचन सांभाळते. ती आतमध्ये गेली. पहिले प्रथम सर्वांना चहा आणला. चहा प्यायल्यानंतर तिनं नवऱ्याला सांगितलं, वाणी सामान आणायचंय, त्याचप्रमाणे भाजीपाला आणि फळं पण आणायची आहेत.
बाबूनं सुचवलं, वाणी सामान आम्ही एका दुकानातून घेतो, तिथं फक्त यादी द्यायची, त्याचप्रमाणे पैसे द्यायचे, सामान घरी येतं. विशाखानं जुजबी यादी तयार केली, त्याचप्रमाणे भाजीपाल्याची पण एक जुजबी यादी केली. बाबू बोलला, चला आपण रिक्षानं जाऊया, वाणी सामानाचं दुकान दाखवतो, तिकडं यादी देऊ आणि मंडईत जाऊन फळं तसंच भाजीपाला घेऊ. दूधवाला सकाळी दूध आणून घालतो, उद्यापासून आपण जास्त दूध घेऊया. ओके. बाबू आणि राम दुकानात गेले, यादी दिली, पैसे पण दिले. तो बोलला, माल अर्ध्या तासात पाठवतो. तिथून ते मंडईत गेले, भाजीपाला घेतला, काही फळं घेतली. अर्ध्या तासात ते घरी आले, तोपर्यंत वाणी सामान आलं. विशाखानं डबे बरण्या शोधून काढून सर्व सामान भरलं. कणिक होतीच, कणिक भिजवली. भाजीपाला आणला होता, त्यातली एक भाजी घेतली, ती चिरून फोडणीला घातली. अशा तऱ्हेनं ती स्वयंपाकाला लागली. मुलगा बाहेर झोपाळ्यावर बसलेला होता. बाबू काका तिकडं गेले, त्याच्याशी गप्पा मारू लागले. त्याच वेळेला राम सुद्धा तिथं आला. बाबूनं विचारलं, मुलाचं नाव शाळेत टाकायचं असेल ना? हो, तिसरीच्या वर्गात. कोणत्या शाळेत नाव टाकूया? बाबू बोलला, उद्या मी तुम्हाला घेऊन जातो आणि आपण त्या शाळेत त्याचं नाव टाकू. तुम्ही न्यायची आणायची काळजी करू नका, मी त्याला घेऊन जात जाईन आणि आणीन. रात्री जेवण झाल्यानंतर इतर गप्पा टप्पा झाल्या. सर्वजण झोपायला गेले. दुसऱ्या दिवसापासून त्यांचा नित्यक्रम सुरू झाला. राम देशपांडेची बायको विशाखा उत्तम स्वयंपाक करत असे, त्यामुळं बाबूला पण घरचं जेवण मिळायला लागलं. ठरल्याप्रमाणे बाबू रामच्या मुलाला शाळेत ने-आण करत असे. बघता बघता तीन वर्ष उलटून गेली. एके दिवशी संध्याकाळी जेवण झाल्यानंतर रामनं बाबूला सांगितलं, पुढील वर्षी माझी बदली परगावी होत आहे, त्यामुळे आता फक्त सहा महिने आम्ही इथे असू. बाबू म्हणाला, ठीक आहे. सहा महिने सुद्धा निघून गेले. फक्त बाबू एकटाच घरात राहिला. त्यानं आता ठरवलं, कोणालाही घरात ठेवायचं नाही, कारण एकदा लळा लागला की मग त्रास होतो. एक दोन महिने बाबू निराशेत जगत होता. मधल्या काळामध्ये मुलानं किंवा सुनेनं अजिबातच बाबूच्या घरी येणं टाकलं. बाबू दिवसेंदिवस खंगत चालला होता आणि एके दिवशी तो परलोकवासी झाला. शेजारपाजारच्या लोकांनी मुलाला बोलावलं, परंतु तो काही आला नाही. मग सर्व विधी शेजारी पाजाऱ्यांनी उरकले. अशा तऱ्हेनं दुःखी अंतःकरणातच बाबूचा अंत झाला. नशिबाचे भोग कोणालाच सुटलेले नाहीत.